नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या साईडला जे पाहताय हे कालीपत्ती या जातीच्या चिक्कूची रोपं आहेत. ही बॅग साईज म्हणाल तर 21 इंच बाय 21 इंचच्या बॅगमधली ही रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत. हाईट म्हणाल तर 6 ते 7 फुटापर्यंत हाईट आहे. अशी व्यवस्थितरित्या वाढलेली चांगली खोडाची साईज वगैरे झालेली ही अशी कलमी रोपं आपल्याकडे आहेत, जेणेकरून ती खात्रीशीर चिक्कू खायला मिळतील आपल्याला या दृष्टिकोनातून. आता तुम्ही पाहू शकताय प्रत्येक झाडाला चिक्कू लागलेला आहे. कलमी रोपांना फळधारणा ही लवकर होत असते हे आपण ऐकलेलं आहे. तर नुसतं ऐकूनच नाही तर तुम्हाला मी दाखवतो इथं समोर. या झाडाला देखील तुम्ही पाहू शकता इथे दोन आहेत, इकडे एक मोठा लागलेला आहे. खालीपासून आपण चिक्कू लागलेले पाहू शकतो या झाडाला. याच झाडाला नाही, तुम्ही प्रत्येक झाडाला चिक्कू लागलेले पाहू शकता. इथे माझ्या मागे देखील झाड आहे, हे बांधून ठेवलेलं आहे जेणेकरून ह्याच्या ज्या फांद्या आहेत त्या खूप पसरलेल्या आहेत आणि त्या म्हणजे इथं काम करताना खूप अडथळा येतो, त्याच्यासाठी हे थोडंसं बांधून ठेवलेलं आहे. बांधताना देखील ढिल्लं बांधलेलं आहे जेणेकरून त्या रोपांना कुठेही कचून त्रास होऊ नये. आता प्रत्येक रोपावरती तुम्ही चिक्कू पाहू शकता, बारीक बारीक चिक्कू लागायला सुरुवात झालेली आहे. हे जमिनीमध्ये गेल्यानंतर खूप सारे चिक्कूनी भरतं हे झाड, खूप सारे चिक्कूनी भरून जातं. हे अशा प्रकारचं हे चिक्कूचं कालीपत्ती या जातीचं रोप आपल्याकडे अवेलेबल आहे. तर शैलेश नर्सरीमध्ये नुसता चिक्कूच नाही तर आंबा, चिक्कू, फणस, जॅम असे वेगवेगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. एक्झॉटिक फ्रूटमध्ये देखील खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत ज्याला फळधारणा झालेली आहे. अशा प्रकारची फळझाडं आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. आपली नर्सरी ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. आणि ज्यांना कोणाला शक्य नाही आहे व्हिजिट करणं त्यांनी इथं खाली एक कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे ऑफिसचा, त्या नंबरवरती एकदा अवश्य फोन करा. तुम्हाला फोटोज, रेट सगळं घरबसल्या मिळून जाईल. आणि पावसाळ्यामध्ये जे आपल्या फार्म हाऊसवरती वगैरे रोपं लावू इच्छितात, ज्यांना झाड लावून रोप लावून त्याच्यामधून फळधारणा घेण्यासाठी किंवा फळं घेण्यासाठी अजिबात वेळ घालवायचा नाही, अशा लोकांसाठी ही आपल्याकडे अतिशय उत्तम अशी सोय आपण केलेली आहे. फळं लागलेली रोपं आपण जांभळापासून सगळी रोपं आपल्याकडे फळं लागलेली रोपं मिळतात. आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत आपण विविध रोपांचे असेच व्हिडिओ टाकलेले आहेत, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळालेलंच असेल. जसं की फणस, आंबा ह्या रोपांचा आपण दाखवलेला आहे. तर चिक्कू देखील तुम्हाला पाहायला मिळाला. चिक्कू लागलेलं हे रोप एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि 21 इंच बाय 21 इंचच्या म्हणजे 60 किलोच्या बॅगमधलं हे रोप जवळ आसपास 6 ते 7 फुटाचं हे रोप आपण पाहू शकताय कशा पद्धतीने आहे. हिरवगार असं फांद्या फुटलेलं व्यवस्थित वाढलेलं रोप आपल्याला एकदम रिझनेबल रेटमध्ये फक्त आणि फक्त शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी मिळणार आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की असं चिक्कू लागलेलं रोप महाराष्ट्रामध्ये कुठे मिळतं, एवढ्या हाईटचं एवढ्या सुंदर प्रतीचं हे रोप आपल्याला कुठे मिळतं हे त्यांना देखील समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. आपल्या नर्सरीमध्ये 35 एकरमध्ये पसरलेल्या ह्या नर्सरीमध्ये आपल्याकडे कोणती कोणती फळझाडं मिळतात, कोणते कोणते फळं लागलेली अशी ही रोपं मिळतात, हे आपण वारंवार दाखवत असतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. त्याच्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.